देशाची राजधानी असलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान झालं आणि काही तासातच धक्कादायक असे एक्झिट पोल समोर यायला सुरुवात झाली. Chanakya, poll diary, D V research यांसारख्या विविध संस्थांकडून करण्यात आलेल्या एक्झिट पोलमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे दिल्लीत arvind kejriwal यांच्या सत्तेला शेवटचा सुरुंग लागतोय. खर तर मागील दहा वर्षांपासून केंद्रात मोदी आणि दिल्लीत केजरीवाल अशी भूमिका दिल्लीकरांनी घेतली होती, पण यंदा हाच दिल्लीकर केजरीवाल यांना कंटाळा आलाय असं चित्र दिसतंय. मागील दहा वर्षात अनेक लोकोपयोगी योजना आणून, अनेक सुविधा मोफत देऊनही दिल्लीचा मतदार arvind kejriwal यांच्यावर नाराज नेमका का असेल? एक्झिट पोलचे आकडे खरे ठरून केजरीवाल यांची सत्ता गेली तर त्यामागची कारणं नेमकी काय असू शकतात, त्याचाच घेतलेला हा राजकीय विश्लेषणातून आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात की एक्झिट पोलनुसार कोणत्या पक्षाला दिल्लीत किती जागा जिंकता येत आहेत ते. तर चाणक्यने वर्तवलेल्या अंदाजानुसार दिल्लीमध्ये सत्ताधारी आपला पंचवीस ते अठ्ठावीस इतक्या जागा मिळण्याची शक्यता आहे. भाजपला एकोणचाळीस ते चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसला दोन ते तीन जागा मिळू शकतात. तर पोल डायरीने वर्तवलेल्या अंदाजानुसार दिल्लीमध्ये भाजप जोरदार मुसंडी मारताना दिसतोय. दिल्लीमध्ये भाजपला पंचेचाळीस ते पन्नास जागा मिळण्याची यातून शक्यता आहे, तर आपला केवळ पंचवीस ते तीस जागा मिळतील. काँग्रेसच्या दोन जागा येऊ शकतात. डीव्ही रिसर्चनुसार सुद्धा भाजपला चाळीस ते चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर आपला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसला मात्र अवघ्या एका जागेवर समाधान मानावं लागेल. या सर्व एक्झिट पोलचे सूर बघितले तर एकच गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे काही केल्या यंदा दिल्लीत आम आदमी पक्षाच्या सत्तेला सुरुंग लागतोय. सत्तावीस वर्षानंतर भाजप दिल्लीच्या सिंहासनावर बसणार आहे. तसं बघितलं तर गेली दोन टर्म दिल्लीमध्ये आप सत्तेत आहे. केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली सरकारवर सलग दहा वर्ष तेथील जनतेने एवढा विश्वास दाखवला की दिल्लीमध्ये आम आदमी पक्षानं अनेक रेकॉर्ड तोडले. मात्र यावेळी हाच दिल्लीकर arvind kejriwal यांना नाकारताना दिसतोय. यामागे नेमकी कोणती कारण आहेत? केजरीवाल नेमके कुठे कमी पडले आणि भाजपनं असं काय केलं की दिल्लीची जनता भाजपच्या मागं यंदा उभी राहताना दिसते? त्याचाच हा घेतलेला आढावा. दिल्लीत आम आदमी पक्षाची पिछाट होण्याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे केजरीवाल सरकारवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप. ऐन निवडणूक तोंडावर असताना arvind kejriwal यांच्यावर घोटाळ्याचे सर्वात मोठे आरोप झाले. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात केजरीवालांना तब्बल एकशे सत्याहत्तर दिवस तिहार तुरुंगात राहावं लागलं. त्यानंतर त्यांनी राजीनामा देखील दिला होता. arvind kejriwal यांच्यासारख्या एकेकाळी भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करणाऱ्या नेत्याला तुरुंगात जावं लागल्यानं त्यांची इमेज बरीच डॅमेज झाली. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून arvind kejriwal यांना टार्गेट करण्यात आणि जनमानसात त्यांची प्रतिमा मलिन करण्यात भाजपला बऱ्यापैकी यश आलं.
त्याचाही फटका आपला बसतोय असं दिसतंय. दिल्लीत आम आदमी पक्षाची पिछेहाट होण्याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे भाजपनं केजरीवाल यांची वोट बँक स्वतःकडे वळवण्याचा केलेला महत्वपूर्ण प्रयत्न. उदाहरणार्थ दिल्लीत दलित मतदारांची संख्या जास्त आहे. प्रामुख्यानं झोपडपट्टी भागात त्यांचं वास्तव्य आहे. मागच्या दोन्ही विधानसभा निवडणुकीत हा मतदार केजरीवाल यांच्या मागे उभा राहिला, पण भाजपनं हाच मतदार आपल्याकडे कसा वळेल यासाठी प्रयत्न केले होते. त्याचाच भाग म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन फेब्रुवारीच्या सभेत दिल्लीतील झोपडपट्ट्या न पाडण्याचं आश्वासन दिलं. तसेच प्रचारादरम्यान भाजपनं दलितांसाठी अनेक आश्वासनं देखील दिली होती. भाजप दलित बहुल मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार व संपर्क अभियान राबवेल, त्याचा परिणाम होण्याची शक्यता एक्झिट पोलमध्ये दिसते. दिल्लीत आम आदमी पक्षाची पिछेहाट होण्याचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे भाजपनं केलेली आश्वासनांची खैरात. केजरीवाल यांचा दिल्लीतील राजकारणाचा उदय झाला होता तर तो फुकट सोयी सुविधा दिल्यानेच. केजरीवाल फुकट सगळं काही देत आहेत म्हणून दिल्लीकर मतदार त्यांच्यावर खुश होता. पण भाजपनं सुद्धा अनेक मोठं मोठी आश्वासनं देत केजरीवालांना टॅकल केलं. मोफत वीज, महिलांना रोख रक्कम, मोफत बस सेवा, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, वृद्धांसाठी पेन्शन आणि आरोग्य सेवा अशी आश्वासनं देऊन भाजपनं सुद्धा मतदारांना भुरळ घातली. बरीच भर म्हणून की काय केंद्रीय अर्थसंकल्पात मोदी सरकारनं वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्नावर कोणताही कर लावणार नसल्याचं सांगत मध्यमवर्गीयांना खुश करण्याचा प्रयत्न केला. दिल्लीतील सदुसष्ट टक्के कुटुंब ही मध्यमवर्गीय कुटुंबात मोडतात. याच मध्यमवर्गावर डोळा ठेवून भाजपनं इन्कम टॅक्स बाबत घोषणा केली होती असं बोललं जातं. दिल्लीत आम आदमी पक्षाची पिछेहाट होण्याचं चौथं कारण सांगता येईल ते म्हणजे केजरीवाल यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी. दिल्लीत दोन हजार पंधरा पासून आम आदमी पक्षाची एक हाती सत्ता आहे. त्यापूर्वी काँग्रेसनं सलग पंधरा वर्ष दिल्लीवर राज्य केलं होतं. भाजप मात्र मागील सत्तावीस वर्ष सत्तेबाहेर आहे. सध्याचं राजकारण आणि यापूर्वी राजकारण यात बराच आता बदल झाला. तोच तो चेहरा लोकांना नको असतो, मतदारांना सतत बदल अपेक्षित असतो. त्याचाही फटका arvind kejriwal आणि आम आदमी पक्षाला आता बसताना दिसतोय. त्यातच केजरीवाल यांच्यावर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांनी आणि जेलवारीनं दिल्लीतील जनता त्यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा होत्याच. दिल्लीत आम आदमी पक्षाची पिछेहाट होण्याचं पाचवं कारण सांगता येईल ते म्हणजे काँग्रेसची आघाडी न करणं. खर तर आम आदमी पक्ष आणि काँग्रेस हे समविचारी पक्ष असल्यानं आणि दोघांचाही शत्रू भाजपच असल्यानं दिल्ली विधानसभा निवडणुकीत यंदा तरी आम आदमी पक्ष आणि काँग्रेस आघाडी करतील असं बोललं जात होतं. मात्र आघाडी झालीच नाही. उलट काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचे नेते एकमेकांवर सडकून टीका करताना दिसले. खासदार राहुल गांधी यांनीही केजरीवाल यांचा खरपूस शब्दात समाचार घेतला होता. आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांच्यातील संघर्षाचा फटका दोघांनाही बसून मतविभाजन झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपचा मार्ग आपोआप मोकळा झाला.
एक्झिट पोलचे आकडे हेच सांगतायत की दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजप यंदा मुसंडी मारताना दिसते. केजरीवाल यांच्या सत्तेला यंदा सुरुंग लागतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं? वेगवेगळ्या संस्थांच्या एक्झिट पोलनुसार खरंच दिल्लीत आम आदमी पक्षाची सत्ता जाईल का? भाजप सत्तावीस वर्षांनी दिल्लीच्या सिंहासनावर पुन्हा एकदा बसेल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडी समजून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.